निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. सोमवारी रात्री ढगफुटी सदृश कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे आचरा परिसराला चांगलेच झोडपले. गाऊडवाडी, हिर्लेवाडी, चिंदर सडेवाडी परिसर जलमय झाल्यामुळे अनेकांच्या घरात पाणी घुसल्याने काहींना स्थलांतरित व्हावे लागले. हिर्लेवाडी, गाऊडवाडी परिसरात सकाळी उशिरापर्यंत रस्त्यावर पाणी साचून राहिल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. पाण्याचा वेग एवढा होता की शिवापूर बंधाऱ्याला याचा फटका बसून मधला भाग वाहून गेल्याने दोन भाग झाले आहेत. तौक्तेसारखी परिस्थिती निर्माण झाली होती. आचरे चिंदर सडेवाडी भागात सोमवारी सायंकाळी सुरू झालेल्या मुसळधार पावसाने चांगलेच झोडपले. यामुळे गाऊडवाडी भागात ग्रामपंचायत परिसर पूर्णतः जलमय बनला होता. हिर्लेवाडी भागालाही याचा फटका बसला. सायंकाळी साडेसात पासून पाणी वाढू लागल्याने ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली गेले होते. रात्री पाण्याचा वेग वाढत होता. रस्त्यावर तीन फुटांच्या वर पाणी वाढले होते. हिर्लेवाडी येथील शिवापूर बंधाऱ्यालाही याचा फटका बसला. आचरा गाऊडवाडी येथील सायमन फर्नांडिस, श्री जकारियस फर्नांडिस गुरुजी, श्री बेंतू फर्नांडिस, श्री सिल्वेस्टर फर्नांडिस, श्री पीटर फर्नांडिस, श्री साल्वादर मेरेंडा लॉन्सी फर्नांडिस आदींसह सर्व ख्रिश्चनवाडीतील घरात पाणी घुसल्याने येथील काहींनी लगतच्या स्लॅबच्या घराचा आसरा घेतला.
तर काहींना काजीवाडा वाचनालयात हलवण्यात आले होते. गाऊडवाडी येथील माजी उपसरपंच अनिल करंजे ग्रामपंचायत कार्यालय आचराच्या दरवाजापर्यंत रात्री पाणी आले होते. आचरा हिर्लेवाडी येथे पुरुषोत्तम पेडणेकर, गोरखनाथ पेडणेकर, अश्विन हळदणकर, राजू पेडणेकर यांच्या घरात पाणी गेले होते. हिर्लेवाडी यामुळे घरातील माफ करा हिर्लेवाडी त्यामुळे घरातील सामान, अन्नधान्य भिजून नुकसान झाले आहे. ब्राह्मणदेव मंदिर परिसर देखील जलमय झाला होता. चिंदर सडेवाडी भागाला फटका. मुसळधार पावसाने चिंदर सडेवाडी परिसरालाही फटका बसला. येथील बच्चू सद्गुरू यांच्या गाड्यामध्येही पाणी घुसल्याने गाड्यांचे नुकसान झाले आहे. तर सुधीर मसूरकर, मोहन गोलतकर, उल्हास वनिता वराडकर यांच्या घरात पाणी घुसले होते. यात मसूरकर व्यतिरिक्त अन्य घरे बंद असल्याचे समजते. याबाबत मंगळवारी मंडळ अधिकारी अजय परब, तलाठी संतोष जाधव, पोलीस पाटील जगन्नाथ जोशी यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली.